Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी चमचमीत असा अख्खा मसूरची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. अख्खा मसूर असा कोणतंही वाटण न घालता आपण हा चमचमीत असा अख्खा मसूर बनवलेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल, एकदम हॉटेलपेक्षाही भारी, एकदम छान अशी ही भाजी आपण बनवलेली आहे. कोणतंही वाटण न घालता छान भाजी बनते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी 1 वाटी अख्खा मसूर असा रात्रभर मी भिजवून घेतलेला आहे. तुम्ही 5 ते 6 ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. तुम्हाला जर सकाळी भाजी बनवायची असेल तर रात्रभर भिजवून घ्या. त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 पळी मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे बघा. आता त्यामध्येच मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडलेले आहेत बघा इथे. आता त्यामध्येच मी 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत बघा. कढीपत्ता इथे छान असा परतून घेतलेला आहे 1 मिनटं. आता त्याच्यामध्ये बघा मीडियम आकाराचे 2 कांदे मी असे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे. कांदा मसूरच्या भाजीत कांदा भरपूर वापरायचा, छान चव लागते बघा. एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे मी. कांदा आपल्याला चांगला एकदम असा सोनेरी रंगावर चांगला भाजून घ्यायचा आहे बघा. इथे बघा कांदा चांगला मी भाजून घेते बघा या पद्धतीने. असा बारीक कट केला की पटकन असा परतला जातो बघा. इथे कांदा पण मी बघा या पद्धतीने चांगला असा सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे बघा, चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये इथे मी 1 चमचा आले लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालून घेते बघा. मी ही ताजी बनवलेली आहे पेस्ट बघा. 1 चमचा आले लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि कच्चेपणा जाईपर्यंत ही पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आले लसूण पेस्ट चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने बघा मी परतून घेते. इथे बघू शकता आले लसूण पण चांगलं आपलं परतलेलं आहे या पद्धतीने. आता त्यामध्ये मी इथे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहे, ते एकदम बारीक, ते पण घालून घेते बघा. टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे बघा. चांगला मऊ होईपर्यंत परता म्हणजे चव छान लागते भाजीला. टोमॅटो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. इथे बघा टोमॅटो पण मी चांगला परतून घेतलेला आहे. चांगले असे टोमॅटो मऊ झालेले आहेत बघा या पद्धतीने परतून घ्यायचे बघा. आता यामध्ये बघा त्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घालून घेते. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. आणि इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. लाल तिखट घातल्यानंतर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे मसाले आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे मी मसाले मिक्स करून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार आणखी काही मसाले घालायचे असतील तर घालू शकता. आता हे मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. बघा मसाले छान असे परतण्यासाठी इथे बघा थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचे म्हणजे भाजी आपली छान होते. बघा इथे तेल सुटलेलं आहे, मसाले आपले छान असे परतलेले आहेत. बघा या पद्धतीने तेल छान सुटलेलं आहे. या पद्धतीने परतले की छान चव लागते. चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने भाजीचं सगळं मीठ मी घालून घेतलेलं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि याच्यामध्ये मी इथे 2 चमचे दुधाची साय फेटून घेतलेले आहे. बघा तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. 2 चमचे साय दुधाची मी फेटून घेतलेले आहे. ऑप्शनल आहे पण चव छान लागते त्यामुळे जरूर घाला. आता साय पण यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित असं. बघा मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित अशी छान मिक्स करून घेतलेले आहे मसाल्यांमध्ये. बघा आता त्यामध्ये भिजवलेला आपल्याला मसूर घालून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मसूर घातलेला आहे आणि मसाल्यांमध्ये अख्खा मसूर आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने म्हणजे छान चव लागते भाजीला. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ करायची आहे तशी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, पण पाणी गरमच घालायचं आहे. बघा मी अंदाजेच पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पाणी घाला. आणि पाणी घातल्यानंतर मी हाय फ्लेम करून याला उकळी काढून घेतलेले आहे. याला उकळी आलेले आहे. बघा गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मसूर. इथे बघू शकताय 7 ते 8 मिनिटानंतर बघा आपण चेक करूया, छान तरी पण आलेले आहे, भाजी छान झालेली आहे बघू शकताय. आता मसूर शिजलाय का ते चेक करूया. इथे बघू शकताय मऊसूद असला आपला मसूर शिजलेला आहे. आपण भिजवून घेतलेला आहे छान, त्यामुळे मसूर पटकन शिजला जातो. बघा सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर आता ही भाजी थोडीशी पातळ वाटत असली तरी जसजशी ही थंड होते तसतशी घट्ट होते, त्यामुळे त्या अंदाजनेच पाणी घाला. तुम्हाला अजून घट्ट हवे असेल तर पाणी तुम्ही कमी घालू शकता. बघा छान भाजी तयार झालेली आहे. झटपट कमी साहित्यात छान भाजी चविष्ट अशी तयार होते. नक्की या पद्धतीने करून बघा.
भाजी तयार झालेली आहे बघा. कोथिंबीर घातल्यानंतर 1 मिनटं मी याला शिजवून घेतलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता या वेळेला सर्व करते बघा. छान भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने अख्खा मसूरची एकदम चमचमीत अशी भाजी नक्की करून बघा. कोणतंही वाटण न घालता चमचमीत अशी भाजी हॉटेलपेक्षाही भारी होते बघा, मस्त होते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने अख्खा मसूरची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.